ले इधर सामने से, इधर से इधर से ले रहे ये साइड से भी.
इधर से लाओ, सामने आओ ना इधर.
सबाना
सविचार.
मानकरी रोजाना.
एकशे एकविसावा हजरत ख्वाजा शमसुद्दीन यांचा उरूस हा संबंध आपल्या जिल्ह्यात अतिशय उत्साहात साजरा केला जातो. त्यानिमित्त राष्ट्रवादीचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्ष सर्व पदाधिकारी आज ख्वाजा शमसुद्दीन यांच्या वर चादर अर्पण केली, कारण की आज आपल्या देशात शांततेचं वातावरण लाभो, भाईचारा राहू, याकरता आम्ही सर्वांनी आज इथं येऊन दर्ग्याला चादर अर्पण केली. हा जो उरूस आहे तो दहा दिवस चालतो आणि संपूर्ण जिल्ह्यातले सर्व नागरिक इथं एक सणासारखं वातावरण असतं आणि दहा दिवस कवाली असू द्या किंवा विविध प्रकारचे प्रोग्राम अतिशय उत्साहात पार पडतात आणि सर्व जाती धर्माचे लोक इथं कित्येक वर्षापासून याला हजेरी लावतात.
हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी की दो चार दिन.